नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मधमाशांच्या हल्ल्यात इंदापूर तालुक्यातील सहा गिर्यारोहक गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती समजताच वाई पोलिसांनी व बचाव पथकातील तरुणांनी रुग्णवाहिकांसह घटनास्थळी धाव घेतली होती. आल्हाद दंडवते, निखिल क्षीरसागर, गोपाळ आवटी, गोपाळकर दंडवते, चैतन्य देवळे, संतोष जापे, नृसिंहपूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे अशी जखमींची नावे आहेत. तर यामधील दोघे बेशुद्ध अवस्थेत असल्याचं दिसून आलं आहे. या सर्व जखमींना वाई ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून एकाला सातारा तर दुसऱ्याला पुण्याला उपचारासाठी हलविण्यात आलं आहे. घटनेची हकीकत अशी की वाई तालुक्यातील पांडवगडावर इंदापूर तालुक्यातील नृसिंहपूर येथील सहा जण ट्रेकिंगसाठी आले होते. सकाळी 7 वाजता गड चढाई करून ते गडावर पोहोचले. मात्र वाट भरकटल्यानं ते चुकीच्या दिशेला गेले. यावेळी त्यांच्यावर मधमाशांनी अचानक हल्ला केला व खवळलेल्या हजारो मधमाशा त्यांच्यावर तुटून पडल्या. त्यावेळेस गिर्यारोहकांनी अक्षय पेटकर यांना फोनवर संपर्क साधून शिवसह्याद्री बचाव पथकाच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधला व त्यानंतर बचाव पथकाचे राजेंद्र मुरलीधर खरात, आशुतोष शिंदे, रोहित मुंगसे, सौरभ जाधव, सुयोग खरात तसेच हवालदार नितीन कदम, श्रीनिवास बिराजदार, दिशा शिवसह्याद्री अकॅडमीचे विद्यार्थी तसेच ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, गुंडेवाडी परिसरातील तरुण मोठ्या संख्येनं मदतीला धावून आले होते. या सर्वांनी जखमींचे जागेवरच सर्व गिर्यारोहकांवर प्राथमिक उपचार केले आणि त्यानंतर चादरीची खोळ तयार करून गंभीर जखमींना 1,500-2,000 मीटर अंतरावरून डोंगराडोंगरातून वाट काढत गडावरून खाली आणले आणि त्यामुळे जखमींवर वेळीच उपचार सुरू झाले. या घटनेमध्ये सहा जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यापैकी दोघे बेशुद्ध अवस्थेत होते आणि त्यांना तातडीनं वाईच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी नौशाद सय्यद, पाचगणी, सातारा.